स्वागत आहे परत एकदा खूप खूप आपल्या चॅनलवरती. तर ॲक्च्युली जी एक्झाम डेट वगैरे आलेली आहे सगळ्यांना माहीत आहे. सो त्यामुळे आता जे फक्त तुमचे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते कव्हर करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थितरित्या वही पेन घेऊन बसा आणि आजचा जो सेशन आहे तो या ठिकाणी कशाबद्दल, फक्त आणि फक्त जी के आणि जी एसबद्दल होणार आहे, जे टी सी एस त्याच्या प्रत्येक परीक्षेमध्ये विचारण्याचं काम या ठिकाणी करत असतं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, थोडं जॉईन होऊ द्या. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब वगैरे करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्ही जर नवीन असाल, आत्तापर्यंत सबस्क्राईब वगैरे केलं नसेल, करून घ्या. ते तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी तयारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाईल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि माझ्याकडे जे काही लेक्चर्स वगैरे झालेले आहेत त्या सगळ्या लेक्चर्सची पी डी एफ वगैरे माझ्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला हवे असेल मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर वेळ न गमावता पाहूयात पहिला प्रश्न. आणि ॲक्च्युली दररोज एक तीन वाजता येण्याचा मी प्रयत्न करेन. सो तुमचा जसा सपोर्ट असेल तसं मी प्रोव्हाइड करेन. तर बघा पहिला प्रश्न काय म्हणतो किंवा कशाबद्दल आहे, तुम्हाला कमेंट करावं तर लागणारच आहे. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं या ठिकाणी. कोणी नाही आहे का? अरे मित्रा, स्वतःला लागायचं आहे, स्वतः तयारी करायची आहे, सो कोणाची कशाला वाट पाहायची. चला काय म्हणतो पहिला प्रश्न की महाराष्ट्रातील कोणता जिल्हा पूर्वी ब्रिटिश बेरार प्रांतामध्ये होता किंवा त्या ठिकाणी होता. एक सेकंद. तर बघा काय म्हणतो पहिला प्रश्न किंवा या प्रश्नाचं उत्तर वगैरे काय आहे, तर अकोला हा जो जिल्हा आहे तो त्या ठिकाणी बेरार प्रांतामध्ये होता. हा जो जिल्हा आहे तो ऑलमोस्ट कोणत्या अमरावती जिल्ह्यातून वेगळा करण्यात आलेला किंवा अमरावती जिल्ह्यातून निर्माण झालेला हा एक भाग आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर याला सोडून किंवा अकोल्याला सोडून जवळपास अन्य वेगवेगळी जिल्हेसुद्धा होती. त्याच्यामध्ये वाशिम जिल्हा येतो. त्यानंतर अजून सांगायचं झालं तर अमरावती हा सुद्धा जिल्हा या बेरार प्रांताचा भाग होता. आणि त्याच्यामध्ये अजून जर सांगायचं झालं तर बुलढाणा हा सुद्धा त्या ठिकाणी तो भाग होता याचा. आलं लक्षात. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे बेरार प्रांत म्हणजे काय, जो काही मराठा साम्राज्य होतं ना, तर मराठा साम्राज्यातून जे इंग्रजांनी जिंकलेला प्रदेश जो होता तो वेगळा त्यांनी ठेवला किंवा जो काही जिंकलेला प्रदेश आहे त्याच्याकडून त्यांनी काय बनवलं, हा ब्रिटिश बेरार प्रांत या ठिकाणी त्यांनी बनवलं किंवा त्याला ब्रिटिश बेरार प्रांत म्हणतात. आणि या ब्रिटिश बेरार प्रांताची जी राजधानी आहे ना, ती राजधानी कुठली आहे हो, तर ही जी राजधानी आहे ती जी आहे ती नागपूर जी आपली उपराजधानी आहे ना ती आहे. हिचं नाव अगोदर नंदीवर्धन होतं बरं, लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या, हे जुनं नाव आहे. चला पुढे वळूयात. शिखांचे नववे गुरु जे गुरु तेग बहादूर यांना औरंगजेबने कोणत्या वर्षी तुरुंगात टाकलं? तर याचं जे उत्तर आहे ते सोळाशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी त्यांना तुरुंगात टाकलेलं होतं. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय, हे जे आहे ते गुरु गोविंद सिंगांचे काय आहेत, वडील आहेत. गुरु गोविंद सिंगांचे वडील आहेत. आलं लक्षात? आणि यांची समाधी कुठं आहे हो? हे समाधी आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये. यामुळे खूपदा प्रश्न वगैरे आलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या. आणि अजून एक सांगायचं झालं तर हे जे आहे ते यांना जवळपास फाशी दिली गेली कोणामार्फत, औरंगजेबमार्फत दिल्ली येथं. आलं लक्षात? आणि त्याच्यामध्ये अजून जर सांगायचं झालं कोणतं, तर जे सुवर्ण मंदिर आहे, सुवर्ण मंदिर ते कुठं आहे, पंजाब अमृतसर या ठिकाणी. तर याचं जी स्थापना किंवा बांधकाम वगैरे कोणी केलं तर ते सुद्धा लक्षात असणं फार महत्त्वाचं आहे. तर गुरु अर्जुन देव यांनी केलेले आहेत. हे सुद्धा शिखांचेच गुरु आहेत, महत्त्वपूर्ण, I guess पहिले का दुसरे आहेत, तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि त्यानंतर गुरु गोविंद सिंगांनी जवळपास सोळाशे नव्याण्णवमध्ये खालसा नावाचा संघसुद्धा स्थापन केलेला होता. आलं लक्षात? थोडं काय करा, माझ्या मते थोडा आवाज वगैरे कर्कश होत असेल. आलं लक्षात? थोडं काय करा, चला पुढं पाहूयात. त्यानंतर काय म्हटलं की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येचं प्रमाण आहे? तर याच्यामध्ये ऑप्शन नाही आहे, त्याबद्दल माफी असू द्या. तर सिंधुदुर्ग जे आहे ना ते या ठिकाणी काय आहे, सर्वात कमी अनुसूचित जमातीचं म्हटलेलं आहे, लक्षात असू द्या. एक मिनिट, चला थोडं ते बॅकग्राऊंड म्युझिक इग्नो इग्नोर करा. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर सर्वात जास्त वगैरे जर विचारण्यात आला, समजा परीक्षेमध्ये आला, तर सगळ्यात जास्तच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर कुठं आहे, नाशिक या ठिकाणी. लक्षात असू द्या, अनुसूचित जमातीचं म्हणतोय आणि अनुसूचित जातीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सर्वात जास्त कुठं आहे, तर हे आहे पुणेमध्ये, लक्षात असू द्या. आणि सर्वात कमी जर विचारपूस केली तर हे झालं नंदुरबारच्या बाबतीत, नंदुरबारच्या बाबतीत सॉरी हां.
तर लक्षात असू द्या नंदुरबारच्या बाबतीत. चालेल, ओके, नोट डाऊन करून घ्या. हे अनुसूचित जातीसाठी झालं, हे सर्वात जास्त पुणे, आणि हे जमातीसाठी, जमातीसाठी. ओके, चलो पुढे पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली? तर भारतीय राज्यघटनेची जी प्रस्तावनेची संकल्पना आहे ती कोणत्या देशाकडून घेण्यात आली हो? तर ती जी आहे ती ऑलमोस्ट कोणत्या अमेरिकेकडून घेण्यात आलेली आहे. आलं लक्षात? त्यानंतर अजून यांच्या बाबतीत खूप आहेत, कॅनडाच्या बाबतीत आहे, जपानच्या बाबतीत सुद्धा आहेत. ते तुम्ही काय करा, व्यवस्थितरित्या शोधून काढा, तर तुम्हाला खूप खूप महत्त्वपूर्ण असेल. त्यानंतर अजून राज्यघटनेला जे राज्यघटनेचा आत्मा कशाला म्हणतात, त्याच या प्रस्तावनेला म्हणतात. त्यानंतर नांदीसुद्धा म्हणतात. आणि अजून जर सांगायचं झालं इन डिटेलमध्ये तर सरनामा हे सुद्धा म्हणतात. त्यानंतर उद्देशपत्रिकासुद्धा म्हणतात. हे लक्षात असू द्या अवश्य. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही जास्तीत जास्त एम सी क्यू पहा. टी सी एसचे एम सी क्यू जेवढं जास्त लवकर लवकर कवर करसाल तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. कारण का माझ्याकडे प्रत्येक विषयाच्या जवळपास बाराशे बाराशे एम सी क्यू आहे. टी सी एसनं आत्तापर्यंत ज्या काही एक्झाम घेतलेल्या आहेत त्यातल्या कलेक्ट केलेल्या. तर तुम्हाला हव्या असतील तर कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. चला पुढं पाहूयात. काय म्हटलं की खालीलपैकी देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन कोणी केलं? तर देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन महर्षी विठ्ठल शिंदे यांनी केलेलं आहे, किंवा यांचं दुसरं नाव विठ्ठल रामजी शिंदे हे आहे. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. विठ्ठल रामजी शिंदे हे त्यांचं काय आहे, दुसरं नाव आहे. आणि अजून याच्यामध्ये इन्क्लूड करा माहिती, हे जे आहेत ते जवळपास आपल्या भारतामधले पहिले काय आहेत, विद्वेषी पुनर्विवाह करणारे समाजसुधारक आहेत. विद्वेषी पुनर्विवाह लक्षात असू द्या, लिहून घ्या. हे जे प्रश्न आहेत ते खूपदा. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे हे आहेत बरं. केशव कर्वे यांनी काय सर्वप्रथम महिलेशी, विधवा महिलेशी पुनर्विवाह केलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म हे सगळं त्यांनी काय ग्रंथ वगैरे लिहिलेलं आहे, हे लक्षात असू द्या. आणि त्यानंतर इशारा नावाचा आहे, त्यासोबत ब्राह्मणांचे कसब आहे, गुलामगिरी आहे, त्यासोबत शेतकऱ्याचा आसूड नावाचा आहे, हे सगळं त्यांचे काय आहेत, ग्रंथी आहेत. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर हे काय केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचे सर्वात अगोदरचे काय होते? संपादक ते त्या ठिकाणी होते. आलं लक्षात? हे त्यांच्याबद्दल झालं. त्यानंतर सोडियम हायड्रॉक्साईडचं रासायनिक नाव कोणतं आहे? तर सोडियम हायड्रॉक्साईडच्या बाबतीत जर सांगलं किंवा विचारपूस केली तर कॉस्टिक सोडा त्याला म्हणतात. ब्लिचिंग पावडर किंवा जो काही धुण्याचा सोडा असतो त्याला आपण काय म्हणतो हो? Calcium hydrochloride. हे मी शॉर्टमध्ये लिहितो, फक्त लिहून घ्या. हायड्रोक्लोराईड त्याला म्हणतात. आणि सामान्य मिठाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्याला काय म्हणतात? Sodium chloride. आलं लक्षात? सो आणि चुनखडीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सोडियम सॉरी हे हां कॅल्शियम कार्बोनेट म्हणतात ना याला, हां कॅल्शियम कार्बोनेट हे त्याला म्हणतात, कॅल्शियम कार्बोनेट वगैरे. आलं लक्षात? ते ग्रॅमॅटिकली लक्ष नका देऊ. त्यानंतर त्रिपिटकचा अर्थ वगैरे काय आहे? तर त्रिपिटकचा अर्थ जो आहे तो तीन पेटारे होतो. आणि हा जो ग्रंथ आहे हा एक तीन खंडामध्ये विभागला गेलेला बौद्ध धर्मग्रंथ आहे. लक्षात असू द्या, बौद्ध धर्मग्रंथ. त्यानंतर याच्यामध्ये तीन पिटक कोणकोणती आहेत? तर पहिलं आहे विनय पिटक म्हणून, त्यानंतर दुसरं आहे सूतपिटक आणि तिसरं आहे अभिधम्म पिटक. लक्षात असू द्या, हे सगळे लिहून घ्या, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत हे प्रश्न. त्यानंतर पुढे बघा, खालीलपैकी कोणाला कर्नाटकात संगीत संगीताचा पितामह म्हणतात? तर हे पुरंदरदासला म्हणतात. आपल्या भारतामध्ये टोटल आठ नृत्यांना शास्त्रीय नृत्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर ती नृत्य वगैरे कोणकोणती आहेत ती शोध घ्या, ते तुमच्यासाठी मी काय होमवर्क या ठिकाणी सोडत आहे. आणि अजून जर सांगायचं झालं तर काय की महत्त्वाचे महत्त्वाचे आता हे कर्नाटकच्या कर्नाटकचं जे नृत्य आहे कोणतं, कुचिपुडी नावाचं, तर त्या नृत्याशी निगडीत असलेले हे व्यक्तिमत्व वगैरे आहे, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर काय म्हटलं की अठराशे सत्तेचाळीसच्या बंडानंतर नानासाहेबांनी डॅशमध्ये आश्रय घेतला, तर त्यांनी नेपाळमध्ये जाऊन आश्रय घेतलेला आहे. यांचं परिपूर्ण नाव जर पाहायला गेलं तर त्यांना धोंडोपंत या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आणि अजून जर सांगायचं झालं तर त्यांनी जे आहे ते या अठराशे सत्तेचाळीसमध्ये जवळपास कानपूर येथं जे काही नेतृत्व केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आलं लक्षात? त्यानंतर अठराशे सत्तावन्न पूर्वी कोणत्या आदिवासी जमातीने काय म्हटलं की बिहार राज्यात उठाव केला? तर हे जे आहे ते जवळपास संथाळ जमातीनं उठाव केलेला होता. याच्यामध्ये दोन भावंड होती, सिद्धू आणि कान्हा नावाची. या दोन भावंडांनी किंवा दोन आदिवासी जमातीच्या क्रांतिकारकांनी या ठिकाणी हा उठाव बिहार राज्यात केलेला होता स्वातंत्र्याविरुद्ध म्हणा. तर हा जो उठाव आहे तो तीस जून जवळपास अठराशे पंचावन्नमध्ये केलेला होता. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर पुढे बघा, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये गांधीवादी योजना कोणी बनवली? तर श्री नारायण अग्रवाल यांनी ही योजना बनविलेली आहे. तर गांधीजींच्या बाबतीत खूप सारी काय महत्त्वाचे महत्त्वाचे सत्याग्रहे वगैरे आहेत त्यांच्या जीवनातले. तर सगळ्यात महत्त्वाचं सत्याग्रह कोणतं आहे? चंपारण्य सत्याग्रह. तर हे जे सत्याग्रह आहे ते सर्वात पहिला सत्याग्रह त्या ठिकाणी गांधीजींचा आहे, जो की एकोणीसशे सतरामध्ये त्यांनी केला. परत त्याच्यानंतर खेडा नावाचा सत्याग्रह आहे, जो की एकोणीसशे अठरामध्ये केलेला आहे. आणि त्याच्यासोबत दांडी मार्च सगळ्यांना माहीत असेल. दांडी मार्च कधी केलं त्यांनी? एकोणीसशे तीसमध्ये. लिहून घ्या. त्यांच्याबद्दल अजून माझे सत्याचे प्रयोग नावाचं पुस्तक आहे, खूपदा परीक्षेला यावर प्रश्न येतो, माझे सत्याचे प्रयोग नावाचा. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि त्यानंतर आशिया खंडातील गोड्या पाण्याचं सर्वात मोठं सरोवर उल्लर आहे. हे कुठं आहे? जम्मू आणि काश्मीरला. त्यानंतर वेबनाडच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हे सरोवर आहे केरळमध्ये. सांबार सरोवर आहे राजस्थानमध्ये. हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे बरं, लक्षात असू द्या. त्यानंतर हे सुद्धा खाऱ्या पाण्याचं आहे, जे की ओडिसामध्ये आहे. नोट डाऊन करून घ्या. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा या ठिकाणी जे लोणार नावाचं सरोवर आहे ते उल्कापातामुळे निर्माण झालेलं जगातील एकमेव सरोवर आहे, हेही लक्षात असू द्या. त्यानंतर पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव कोणी केला? तर पानिपतची जी तिसरी लढाई आहे, थर्ड पानिपत वॉर जी आहे ती कधी घडली? तर ती घडली चौदा जून, जवळपास चौदा जून सतराशे एकसष्टमध्ये. आणि त्याच्यामध्ये कोणाकोणाचं? मराठा आणि अहमद शाह अब्दाली याच्या बाबतीत या दोघांमध्ये झाली. आणि याच्यामध्ये विजेता कोण ठरला? हा अहमद शाह अब्दाली. आलं लक्षात? त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर पहिलं पानिपतचं युद्ध जे आहे ते एकवीस एप्रिल जवळपास पंधराशे सव्वीसमध्ये घडलं गेलं. त्याच्यामध्ये बाबर आणि कोण होतं दुसरं? लोधी, हे दोघे होते. याच्यामध्ये विजेता बाबर ठरला. आणि सेकंड जो वार आहे किंवा दुसरं युद्ध कधी झालं? पाच नोव्हेंबरला जवळपास कधी? पंधराशे छप्पनमध्ये. आलं लक्षात? त्याच्यामध्ये सुद्धा कोण होतं? अकबर आणि हेमू हे होता. आणि याच्यामध्ये सुद्धा कोण जिंकलं? अकबर हा विजेता ठरलेला आहे. आलं लक्षात? ही तीन युद्ध लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहेत. त्यानंतर अठराशे सत्त्याण्णवमध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याची हत्या वगैरे केली? तर हे जे आहे ते रॅडची हत्या त्यांनी केलेली आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर जॉन सॉन्डर्सची हत्या कोणी केली? तर भगतसिंगांनी केलेली आहे. लक्षात असू द्या. जनरल डायरच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सरदार उधम सिंग यांनी केलेलं आहे. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्तांनी काय केलं? त्यांनी बॉम्बे असेंब्लीवर बॉम्ब वगैरे टाकलेला होता. I guess एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी बॉम्बस्फोटचा हल्ला वगैरे केलेला होता. त्यानंतर सत्यार्थ प्रकाश नावाचं पुस्तक वगैरे कोणी लिहिलं? तर हे पुस्तक जे आहे ते स्वामी दयानंद सरस्वती यांचं आहे किंवा यांनी हे पुस्तक लिहिलं आणि त्यांनी वेगवेगळी कार्यसुद्धा केली. त्यांनी म्हणजे महत्त्वाचं म्हणजे काय, आर्य समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे. आता लक्षात असू द्या, आर्य समाज त्यांचा झाला आणि आर्य महिला समाज जो आहे ना तो समाज पंडिता रमाबाई यांचा आहे बरं, लक्षात असू द्या, याच्यामध्ये डाऊट व्हायला नको. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख हे जे आहे ते लोकहितवादी या नावानं सुद्धा ओळखले जातात. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे जे तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त पडेल. तर आलं लक्षात. त्यानंतर अजून हे यांच्याबद्दल आपण पाहिलं, स्वामी विवेकानंदांनी काय रामकृष्ण मिशनची त्यांनी काय केली, स्थापना या ठिकाणी केलेली आहे, रामकृष्ण मिशन. ओके, चला पुढं काय म्हणतात, हां, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? तर मराठी भाषेचे जे शिवाजी आहेत ते विष्णुशास्त्री चिपळूणकरांना म्हटलं जातं. आणि हे जे दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत यांना जे आहे ते मराठी भाषेचे काय म्हणतात, पाणिनी या टोपण नावानं ओळखतात. परत विवा शिरवाडकर यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना काय कुसुमाग्रज या नावानं ओळखलं जातं. यांचं परिपूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. आलं लक्षात? सो लिहून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, यांचा जो जन्मदिवस आहे तो आहे सत्तावीस फेब्रुवारीला आणि हाच दिवस काय मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा या ठिकाणी केला जातो. ओरडू ओरडू सांगत आहे, लिहून घ्या.
त्यानंतर सत्यमेव जयते हे कोणत्या ग्रंथातून घेण्यात आलं? तर हे जे आहे ते कोणत्या मुंडकोपनिषद या ग्रंथातून घेण्यात आलेलं एक महत्त्वाचं ब्रीद वाक्य आहे. त्यानंतर गीतांजलीमधून जे आपलं जनगणमन आहे राष्ट्रगीत ते घेण्यात आलेलं आहे. हे प्रॉपर बंगाली म्हणजे मुख्य भाषा त्याची बंगाली आहे. आणि त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर हे कोणी लिहिलं? तर रवींद्रनाथ टागोरांनी याचं लिखाण केलेलं आहे. त्यासोबत आनंदमठ जर सांगायचं झालं तर बंकिमचंद्र चटर्जी यांचीही कादंबरी आहे आणि याच्यामधून आपलं जे राष्ट्रगीत आहे कोणतं, वंदे मातरम नावाचं, तर ते घेतलेलं आहे. आलं लक्षात? सो लिहून घ्या. त्यानंतर महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळाचं नाव आहे राजघाट. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर लक्षात असू द्या, हे आहे दिल्ली इथं. ओके. त्यानंतर शांतिवनच्या बाबतीत सांगायचं झालं तर पंडित नेहरू यांचीही समाधी आहे. विजयघाटच्या बाबतीत सांगायचं झालं तर लाल बहादूर शास्त्री यांचीही काय आहे, समाधी आहे. ओके. त्यानंतर प्रीती संगमच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपले जे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण यांचीही समाधी आहे कराड या ठिकाणी. ओके, चलो परत शेवटचा प्रश्न घेतो, लास्टचा तुमच्यासाठी कमेंटसाठी सोडतो. काय म्हटलं की महाराष्ट्रात महानुभाव पंथ हा जो आहे तो यादव काळामध्ये उदयास आलेला आहे मुख्य रूपाने. आणि या पंथाची जी स्थापना आहे महानुभाव पंथाची, तर ती कोणी केली? श्री चक्रधर स्वामी यांनी केलेली आहे. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आणि अजून याच्यामध्ये इन डिटेल जर पाहायचं असेल तर यादव काळाला आपल्या महाराष्ट्राचा सुवर्णकाळ म्हणतात, साहि साहित्याचा बरं सुवर्णकाळ मराठी साहित्याचा. ओके. त्यानंतर अजून याची खूप सारी आहे, यांची राजधानी कोणती आहे ते थोडं विश्लेषणासहित पाहून घ्या. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.